शिवराज शेतकरी मित्रांनो, तर magel tyala solar pump योजनेमध्ये आता सध्या ज्या शेतकऱ्यांनी कंपनी निवडलेल्या आहेत किंवा शेतकऱ्यांना पंप सिलेक्शन किंवा कंपनी सिलेक्शनच्या वेळेस काय अडचण येत आहेत किंवा त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे जे अर्ज आहेत तर ते पेंडिंगमध्ये आहेत, तर जे प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत त्यामधील, तर त्याच्या आपण आज उत्तर बघणार आहोत. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे सोलार पंप लाईव्ह प्रश्नोत्तरमध्ये. तर मित्रांनो, आता बऱ्याचशा कंपन्यांचे नंबर जे आहेत तर ते आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर केलेले आहेत. त्यामध्ये साधारण दोन दोन चार चार कंपन्या ज्या आहेत तर त्या देण्यात आलेल्या आहेत. जर आपण कंपन्यांचे नंबर बघण्यासाठी जो व्हिडिओ आहे तर तो बघितला नसेल तर या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला तो व्हिडिओ मी देतो. आपण जे तो व्हिडिओ जो आहे तर तो बघू शकता आणि कंपनीशी आपल्याला कुठल्याही प्रकारची माहिती हवी असेल सोलार पंपविषयीची तर ती देखील घेऊ शकता. तर आता या ठिकाणी भोकरदन तालुक्यातील प्रतिनिधी कोण आहे, तर मित्रांनो स्पेशल जे प्रतिनिधी वगैरे जे आहेत तर ते आपल्यापर्यंत अजून म्हणजे संपूर्ण माहिती शेअर केली जात नाही. आपण आपल्या लोकलचे जे लाईनमन वगैरे असतात त्यांची मदत घेऊन ते जी कंपनी आपण सिलेक्ट केलेली असेल तर त्या कंपनीचे प्रतिनिधीशी बोलून त्यांचा जो नंबर आहे तर तो मिळवू शकता. तर त्यानंतर आता पुढील प्रश्न जो आहे तर magel tyala solar pump prime energy company निवडली, आतापर्यंत सर्वे झालेला नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी जी कंपनी आहे तर ती निवडलेली आणि त्यामध्ये जो सर्वे असतो लाईनमन सर्वे तर तो झालेला नाही. तर मित्रांनो, अशा वेळेला आपल्याला जो आपला रेग्युलर लाईनमन असतो आपल्या गावातील किंवा आपल्या विभागासाठी जो लाईनमन नेमणूक झालेली असते त्यांची, तर त्यांचा नंबर मिळवायचा आहे. त्यानंतर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपल्याला जी माहिती आहे तर ती घ्यायची की आमचा जो सोलार पंपसाठी केलेला अर्ज आहे तर तो आपल्याकडे सर्वेसाठी आलेला आहे का, जेणेकरून आपल्याला वेळेत माहिती होईल. याला कदाचित काही वेळेस ॲप्लिकेशन देखील चालत नसल्या कारणाने त्या ठिकाणी नाव जोडण्यासाठी जो वेळ आहे तर तो लागत असतो. तर आपण त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून आपला जो सोलार पंपचा जो सर्वे असेल तर तो सर्वे लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून पुढील जी पंपाची प्रक्रिया आहे, मटेरियल वगैरे असेल किंवा आपला अर्ज छाननीतून पुढे पाठवण्याची प्रक्रिया असेल तर ही लवकरात लवकर कंप्लीट होणार आहे. तर त्यानंतर आता पुढील जो प्रश्न आहे तर तो स्पॅन पंप हा एक नंबर आहे, कारण म्हणजे इथे शेतकऱ्यांनी पर्सनल जो ओपिनियन आहे किंवा जे शेतकरी आता पंप सिलेक्ट करतात, जसे की आता मी आपल्याला माहिती सांगत आहे, अशाच प्रकारची जी माहिती आहे तर ते आपल्याला शेतकऱ्याकडूनच येत असते. तर बघू शकता आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्याला स्पॅम पंप जो आहे किंवा स्पॅम जे सोलर कंपनी आहे तर ती अवेलेबल नसल्यामुळे त्यांनी शेवटी जे आहे तर ते शक्ती सोलर पंपची निवड केलेली आहे. तर मित्रांनो, ज्या टॉपच्या कंपन्या आहेत तर त्या मागील काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या देखील होत्या.
तर त्यापैकीच आता शेतकऱ्यांनी एक कंपनी जी आहे तर ती शेतकरी शक्ती कंपनी जी आहे तर ती निवडलेली आहे. स्पॅन कंपनी देखील म्हणजे स्पॅन जे सोलार आहे तर ते देखील चांगलं आहे. तर अशा प्रकारे आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आहेत. ज्या शेतकऱ्यांना शक्य होईल किंवा ज्यांना त्याच्याविषयी माहिती आहे तर त्यांनी योग्य तो रिप्लाय करा, जेणेकरून शेतकरी जे आहे तर ती फसवणूक होणार नाही. तर बरेच सारे शेतकरी पैशासाठी भरणा करण्यासाठी थांबले आहेत. काही शेतकरी पैसे भरून म्हणतात की खूप जास्त दिवस झाले अजून कुठल्या प्रकारचा सर्वे नाही किंवा मग वेंडर सिलेक्शन नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, पावती हरवली आहे व मेसेज डिलीट झाला आहे, पैसे भरायचे आहेत तर काय करावे लागेल? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. यदा कदाचित आपल्या आजूबाजूचे किंवा आपल्या संपर्कातील काही शेतकरी जे आहेत तर त्यांचं देखील असं होऊ शकतंय. तर ज्या शेतकऱ्यांची पावती हरवली आहे किंवा मेसेज डिलीट झाला आहे तर त्यांनी ज्या ठिकाणी अर्ज केला होता ज्या वेबसाईटवरती, तर त्या वेबसाईटवरती जाऊन आपला log in I D forget करा आणि त्या ठिकाणी जो मोबाईल नंबर दिला होता आपण तर तो मोबाईल नंबर टाका, जेणेकरून आपल्याला जो लॉग इन आहे तर ते पुन्हा भेटेल. किंवा मग आपण ज्या कॅफेमध्ये फॉर्म भरला होता तर त्या ठिकाणी एकदा कदाचित आपला जो I D आहे तर तो सेव्ह झालेला असेल त्या पी सीमध्ये, तर त्या ठिकाणून आपण आपला I D घेऊ शकता. अन्यथा कुठल्याही वेबसाईटवरती किंवा कुठल्याही आय डीवरती आपण पैसे भरू नका, स्वतः त्याचं आयडेंटिफिकेशन करा किंवा पडताळणी करा, जेणेकरून आपले जे पैसे आहेत तर ते आपण भरलेल्या अर्जासोबतच लिंक असेल. आता यावरती एकच उपाय आहे की आपला जो I D आहे तर तो फॉरगेट करणं, जेणेकरून आपल्याला आपले भरलेला अर्ज जो आहे तर तो त्या ठिकाणी भेटणार आहे. सी आर I कंपनीवर व्हिडिओ बनवा, तर नक्कीच आता जे पुढील येणारा व्हिडिओ असेल तर आपल्या C R I C R कंपनीवर जे आहे तर तो बनवू. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण कंपनीचे जे नंबर आहेत तर ते कुठल्या कंपनीचे नंबर आहे असं विचारलं होतं, त्यामध्ये आता नवीन ग्रीन सोलर जे आहे तर ते आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे थोडके जे काही महत्त्वाचे प्रश्न होते तर ते आपण या ठिकाणी बघत आहोत. तर आपले जर काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारल्यास पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या प्रश्नाचे उत्तर दिले जातील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.